जंगल पॅच चालू झालाय. मित्रांनो, आवाज येतोय, पटलं तर लाईक करा. ह्या गडाला दोन नाव आहेत. जय शिवराय मित्रांनो, नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण निघालोय सह्याद्रीतील कोरीगड पाहण्यासाठी. तर कुठली वेळ न दवडता आपण आपल्या कोरीगडाच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग निघूया. साधारण 5 किलोमीटर अंतर राहिले, आपण कोरीगडाच्या पायथ्याला पोहोचू. आजचे आपले ट्रेकचे सवंगडी आहेत शिवराज, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तो नुकताच गाडी शिकलाय, त्यामुळं मला एक फायदा झाला आहे की तो गाडी चालवतोय म्हणून मला थोडा आराम पण मिळेल. व्यवस्थित चालवतोय गाडी, नवीनच शिकलाय, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. गड याच्या आधी एक वर्षापूर्वी आम्ही दोघंच आलो होतो ह्या गडावर आणि दुसऱ्या मार्गे आलो होतो. मी ती सगळी माहिती तुम्हाला देतो, कुठल्या मार्गाने आम्ही आलो होतो, कुठल्या मार्गाने यायचं, कुठल्या नाही. बाकी सकाळी आम्ही निवांत 6 वाजता वगैरे निघालो, 6-6:30च्या दरम्यान. 2 तासामध्ये आपण गडापर्यंत पोहोचतो. आणि गडावर फारसं काही पाहण्यासारखं नाही आहे, पण जर तुम्ही गडावरती गेल्यानंतर आहे ना, तुम्हाला काही गोष्टी अशा मिळतात पाहायला की त्या काळी काय असेल आणि काय नाही ना गड, हे कळून येतं लगेच. कारण अजूनसुद्धा पायऱ्या बऱ्यापैकी आहेत गडावर आणि आपल्याला गडावर जाताना एवढ्या साऱ्या गुफा लागतात, केव्ज लागतात ना की प्रमाणच नाही आहे त्या केव्जचं. एवढ्या केव्ज आहेत, मंदिर लागतं आपल्याला त्या केव्जमध्ये आणि एवढ्या भारी बनवलेल्या आहेत ना त्या की तुम्ही नक्की एकदा सर्वांनी ह्या गडावर भेट द्या. बाकी काय, आपल्याला एक मित्र भेटला इथे जो की पार्किंगचं सगळं बघतो. हे मित्र जरा इकडं. तर इथं 4 व्हीलरला 100 रुपये चार्ज करतात आणि 2 व्हीलरला 50 रुपये. जबाबदारी ह्या मित्राची असते. आपण यूज तोपर्यंत सगळं बघतो, पास नंतर गडावर शक्यतो पाठवत नाही. जे कोणी स्टे करणार असेल ह्याचा नाव आणि नंबर मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे खाली स्क्रीनवर देतो, नक्की कॉन्टॅक्ट करून या आणि ह्या भाऊला नक्की सपोर्ट करा. पोटापाण्यासाठीच करतात ही लोकं, काही असं हे नाही आहे की लूटमार झाली किंवा काय नाही. प्रॉपर हा दादा इथलं सगळं लक्ष देतो. ह्यांना इन्कम सोर्स हाच आहे आणि ह्याने आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिली आहे गडावर काय करायचं काय नाही ह्या पद्धतीने. भाऊ तुझं नाव काय?
रोहन टाकळकर.
रोहन टाकळा. हा इथलाच गावाचा आहे, पेठ शहापूर जे गाव आहे ह्याच गावामधला आहे. तर कोणाला यायचं असेल तर इथं स्क्रीनवर नंबर दिला आहे, ह्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. सुरुवातीलाच हे भयानक दृश्य आहे. पावसाळ्यात इथं काय दृश्य असेल बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीचा रस्ता आहे.
ह्या गडावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे लोणावळ्यातून तुम्ही पेठ शहापूर या गावामध्ये येऊ शकता किंवा इथूनच पुढं जाऊन आंबवणे गाव लागतं, त्या गावातून पण चोर मार्गाकडे रस्ता जातो आणि या इथून आपण मुख्य दरवाजाच्या बाजूने जातो. अशा प्रकारे दोन मार्ग आहे या गडाला. आम्ही येताना पुणे बॉम्बे जो जुना महामार्ग आहे त्या मार्गाने आलो. त्याच्यानंतर लोणावळ्यात आल्यानंतर आपण बुशी डॅम टायगर पॉईंटला ज्या रस्त्याला येतो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, त्या रस्त्याने बुशी डॅम, टायगर पॉईंट, त्याच्यानंतर पुढं आल्यानंतर मोरगिरी आणि कोरीगड अशा मार्गाने आम्ही पुढे पुढे आलो आणि पेठ शहापूर या गावामध्ये पोहोचलो. इथूनच ट्रेक चालू केला आहे. इथे बाण लागला, एक रस्ता ह्या साईडला जातो आणि एक इथे एकदम छोटासा आहे रस्ता जाण्यासाठी. जंगल पॅच चालू झाला आहे. कंटिन्यू वन साईड बाटली वाजती बॅगेमध्ये, दोन बाटल्या एकमेकांना धडकतात. आहे छोटंसंच आहे जंगल, चांगलं आहे. पुण्यापासून ह्या गडाचं अंतर 90 किलोमीटर आहे आणि तुम्ही पुण्यातनं जर येणार असाल तर 2 ते 3 मार्ग आहे. पौड मार्गे पण येऊ शकता, म्हणजे चांदणी चौकातनं तुम्ही डावीकडे वळाले की पौड मार्गे तिथून फाटा फुटतो एक, त्या फाट्याने पण तुम्ही येऊ शकता. पण तिकडनं किलोमीटर कमी आहे पण वेळ लागतो कारण रस्ता खराब आहे. आणि तुम्ही लोणावळ्यातनं जर आले, रस्ता पण चांगला आहे, किलोमीटर थोडंसंच जास्त आहे पण लवकर पोहोचतं. मुंबईवरून ह्या गडाचं अंतर 110 किलोमीटर आहे आणि लोणावळ्यापासून 26 किलोमीटर. तुम्ही जर गडावर येणार असाल तर ट्रेनने येऊ शकता. ट्रेन आहे, लोणावळ्यात ट्रेन थांबते, तिथं उतरायचं, तिथून तुम्ही बस किंवा जीप गाडी वगैरे असे असतात पब्लिक ट्रान्सपोर्ट, त्याने इथे येऊ शकता तुम्ही. सोय उत्तम आहे येण्यासाठी, थकवा वगैरे काय जाणवत नाही. ऊन गेलं आहे, सगळे ढग आलेत कारण वातावरण पावसाचं आहे. 2-3 दिवस झाले पुण्यात पाऊस पडतोय निवांतमध्ये. मित्रांनो, आवाज येतोय, त्या दगडाला आकार देतात.
इथे एक बोर्ड आहे, ह्या बोर्डच्याच बाजूला अशा प्रकारच्या पायऱ्या लागतात. इथून आपल्याला गड आपण 15 ते 20 मिनिटामध्ये गडावर पोहोचतो. चला मग गडाच्या दिशेने निघूया. साधारण 8 ते 10 पायऱ्या चढून आल्यानंतर हा बोर्ड खाली, जे आजी आत्ता आपण लिंबू सरबत पिलं ते आजी सांगत होते हा बोर्ड खाली होता, तो कुणीतरी येऊन वरती लावला आहे. आणि ह्याच्यावरती इथं हल्ली काही किस्से घडलेत ते पण सांगेल मी तुम्हाला. इथे तो बोर्ड लावला आहे, त्याच्यावरचे नियम वाचा. हे प्रत्येक गडावर खरं लावले पाहिजे. आणि इथल्या गावकऱ्यांना काहीतरी इन्कम सोर्स, म्हणजे जे पण गडाच्या पायथ्याला गाव आहेत त्यांना इन्कम सोर्स म्हणून गडाची रेखदाणी किंवा गडाची देखभाल करण्यासाठी काहीतरी इन्कम सोर्स उभा करून दिला पाहिजे खरं. आणि हे जे काय मी आत्ता वाचलं ना, खरं ह्याच्यात काही चुकीचं नाही आहे, हे खरंच केलंच पाहिजे. काळाची खूप गरज आहे ह्या गोष्टीला. बघा तुम्ही पूर्ण अशी माहिती दिली आहे. शिक्षा किती महिन्यांचा तुम्हाला कारावास होऊ शकतो, 10,000 रुपयाचा दंड आहे, कुठल्याही प्रकारचा कचरा, दारू, सिगरेट, पायरींवर गर्दी करायची नाही, तलाव टाक्यामध्ये उतरू नये, तोफा तटबंदी याच्यावर बसून फोटो काढू नये, ऐतिहासिक वास्तूंची हानी पोचू नये, अवघड ठिकाणी जाऊन फोटो काढू नये, कुठल्याही प्रकारचा, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्यात दोन मुद्दे मला खूप आवडले. कुठल्याही प्रकारचे अंगप्रदर्शन, फालतू डान्स, रील्स काढू नये. अगदी आहे ना, अगदी बरोबर सांगितलं आहे. पटलं तर लाईक करा. पावसाळ्यात ह्याचं दृश्य खूप भारी असतं. म्हणजे तुम्ही ह्या पायऱ्यांवरून असं निखळतं पाणी पांढरं शुभ्र खाली येत असतं. इथे पण आहे आणि वरती पण एक गणपतीचं मंदिर आहे, तिथे पण पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवरनं पण निखळतं पाणी खाली खाली येत असतं. कसं आहे. आता आपण जे मी मगाशी सांगितलं गणपतीचं मंदिर, तिथे येऊन मी बसलो आहे थोडं विश्रांती, कारण नॉनस्टॉप आलो आहे पायऱ्यांनी आपण. आणि या इथून आपल्याला मी तुम्हाला सांगतो कुठून कसं आलो आहे आणि आपल्याला काय दिसतं या इथून, ह्या जागेवरून. मी ह्या मार्गाने आलो या इथून. इथून आल्यानंतर ही गुहा आणि हे गणपतीचं मंदिर लागतं. आणि या इथे जर तुम्ही आले तर समोरच्याच भागामध्ये आपल्याला मोरगिरी किल्ला पाहायला मिळतो. समोरच आहे बघा मोरगिरी, बरोबर समोर, आणि त्याच्याच समोरच्या बाजूला कोरीगड आहे. तर तुम्हाला मी गुहा आणि गणपती मंदिर दाखवतो आणि आपल्या गडाच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
माझ्या मागे गुहा बघू शकता, दुसरी आहे, मार्गामध्येच लागली आपल्याला, दाखवतो तुम्हाला. इथून आलो आम्ही आणि इथून आल्यानंतर ही गुहा लागली आपल्याला समोरच्याच बाजूला. मस्त एक पाण्याचा टाका आतमध्ये, पाणी टपकतं वरनं, छानपैकी असं पाण्याचा टाका आहे, पूर्ण पाणी भरलं आहे त्याच्यामध्ये. इथे काहीतरी लिहिलं होतं ते पुसून टाकलं. आता आपण गडाच्या दिशेने निघूया. आलोय आपण बऱ्यापैकी गडावर. त्याच गुहेपासून वरती आल्यानंतर इथे देवडी टाईप आहे आणि आतमध्ये हे पडलंय. इथे पण मार्ग होता. हे एक गुहा आहे, इथे पण बसायला वगैरे आहे आतमध्ये. आता आमच्याकडे नेमकी लाईट नाही, बघूया वरती. आता मुख्य दरवाजा आला आहे. हे तिसरी गुहा आहे. एक साधारण 20 ते 30 मिनिटानंतर आपण गणेश दरवाजापाशी येऊन पोहोचतो. या साईडला बोर्ड आहे आणि दरवाजा तुम्हाला दाखवतो, अजून पण चांगल्या स्थितीत आहे. मुख्य दरवाजातून आत आलो आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला काही पायऱ्या आणि मागचं दरवाजाची मागची बाजू पाहायला मिळते. आणि या इथे आपल्याला एक आहे ना गुहा किंवा देवडी म्हणता येईल ते पाहायला मिळतं. आता आम्ही समोरनं आलो, माझ्या मागे हा एकच बोर्ड होता, हे नंतरनं लागलेले बोर्ड आहेत. आणि ह्या बोर्डच्या जर समोरच्या बाजूला बघितलं तर आपण महादरवाजातून आतमध्ये येतो आणि डाव्या हाताला जी ह्या गडाला दोन नाव आहेत, कोरीगड आणि कोराई. कोराई नाव कसं पडलं तर इथे जी देवी आहे कोराई देवी, त्यामुळे ह्या गडाला कोराई गड असंही म्हटलं जातं. आता आपण देवीचं दर्शन करूया आणि बाकीचा गड बघून परतीचा प्रवास चालू करूया. आत्ता जिथे उभा आहे ना, माझ्या मागच्या बाजूला दोन गड दिसतात आहे स्पष्टपणे, वातावरण क्लिअर आहे. आपण ट्राय करूया तुम्हाला दाखवायचे. बघा, मोरगिरी किल्ला दिसतो आपल्याला स्पष्टपणे, तर आपल्याला तुंग किल्ला पाहायला मिळतो.
झेंडा बुरुज इथे आपण येऊन पोहोचलो. झेंडा बघा, फुल गर्दी आहे, काहीच व्हिडिओ काहीच काढता येत नाही. सारखी लोक ये जा ये जा करतात ते. तरी आपण ट्राय करूया व्हिडिओ काढायचा. धान्य कोठार आहे आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. जी कोराई देवी आहे ना, त्याच्याच मागच्या बाजूला दोन चांगले असे तळे लागतात आपल्याला. आणि ते तळे दोन नाही म्हणता येणार, एकच तळे आहे. मग ते आता काही कारणास्तव किंवा इतक्या वर्षानंतर त्याचं डिवायडेशन झालं आहे बहुतेक, असं मला तरी वाटतंय. किंवा कुणाला माहीत असेल हे दोन असेल तर दोनची मला कमेंट करून सांगा. जर एकच असेल हे तर त्याची पण मला कमेंट करून सांगा. तळे दाखवतो तुम्हाला. आता आम्ही जी तोफ आहे ना, त्या तोफेकडे मी चाललो आहे. त्यांचं चाललं आहे फोटोशूट वगैरे. आणि ह्याची बॅटरी पण संपत आली, आता मला बॅटरी चेंज करावं लागेल. खतरनाक धुकं आलं, खतरनाक वातावरण बघा कसं आहे ते. हे बघा, सगळं पांढरं पांढरं झालं गाडाचे. चोर दरवाजा आहे, तिथे येऊन पोचलो आपण. जरा चांगल्या स्थितीत दिसतोय आपल्याला. आपल्याला काही सवंगडी भेटलेत. शिवराज तर आहेच, पण त्या मागून हे हा मित्र, तुझं नाव काय पूर्ण?
दत्ता. दत्ता आंबुरे.
आणि तुझं गाव?
माझं गाव परभणी.
तुझं?
प्रथमेश वाकळे.
हां.
धाराशिवचा आहे.
आणि तो मागचा?
मी वैभव देवकोते, मी बीडचा आहे.
आणि तू?
मी स्वप्नील जाधव, छत्रपती संभाजीनगर.
असे आपल्याला वेगवेगळ्या राज्यांमधली म्हणजे वेगवेगळ्या शहरांमधली लोकं भेटली आणि त्यांच्याबरोबर आपण आज ट्रेक केला आहे पूर्ण हा. आता परतीचा प्रवास आपला चालू झाला आहे. चला मग निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला.